हाय नमस्कार आमच्या सगळ्या आणि सगळ्या भावा बहिणींना. झालं का जेवण सगळ्यांचं? योगीचं चाललंय जेवण.
झालं जेवण झालं.
खाल्लं आज भात, बाजरीच्या भाकरी केल्या त्या पोरींना दिल्या आणि नवऱ्याला म्हणजे तुमच्या दाजीला आणि योगीच्या मिस्टरांना त्यांना भाकरी भाकरी खाऊन गेल्यात गेल्या सासूला बांधून आणायला गाडीवर टाकून. आता काय सासू हलायच तयार व्हायना, दुखायला लागलं खुपायला लागलं तरी म्हणती मला नकोचन, मला यावानाचन, मला चालवानाचन, मला चक्करच येती. म्हणून आहे ना तिला आहे ना महाग धरून एक माणूस बसवायला लावलं या. पण आज तुमच्या दाजींना दिलंय लावून, आता बघू काय करत्यात. अजून तर हिथंच आहे तर पाऊस आलता सकाळी बर का.
आता नाही येत, आता नाही पाऊस नाही काय.
हा आज काय पाऊस नाही काय नाही, सकाळी आला पण बंद झाला.
हा हा, आता ऊन पडलंय, ऊन पडलंय.
सकाळी आलता, आता हा आता ऊन, आता कडक ऊन पडलंय.
खरं.
तुमचं हाय.
हे काय आमच्या सासूबाई ही बसल्या ते
हा, बसलोय ना आता.
आणि मी बसली इकडं भावा बहिणींनो.
फराळाचं फराळाचं ही खाल्लं ताई. आज एकादशी आहे ते आमच्या, म्हणून पंधरा दिवसांनी आपलं.
दिसती का मी?
हा दिसती ना,
नाही दिसत.
हा
तिकडे फिरव जरा.
आता लांब आहे, तो लांब आहे, आम्ही दोघे दिसतो.
दिसू द्या, दिसती तेवढीच. पाणी तरी ही करायचं ना झाडणीनं, थोडं ही झालं असतं, वाळलं असतं.
हा आहे ना. हा,
ते काय झालंय भाऊ बहिणींनो, आता आम्ही दोघी बहिणी बहिणी आलोय जरा दोन चार दिवस झालं. एकात आता शिवण्याचा बर्थडे होता, फडसान इकडं वल झालंय लय. शिवण्याचा वाढदिवस होता. आता माहेरावून यायला लागल्यात फोन, आईचं दुखतंय आईचं दुखतंय, तर आईचं दुखतंय मग फोन येतात आहे. तर आता आईला म्हणलं की तिची जरा तब्येत बिघडली ना, तिला साखर आणि काय बीपी का काय वाढला या. तर म्हणलं मग ये इकडं, म्हणलं इथं ही आल्यावर नेऊ दवाखान्यात, तुमचं दाजी आहे तर परत योगीचं मिस्टर आहे, असं पळावतेल दवाखान्यात जर दुखायला ही लागल्यावर. पण ती आहे ना तिथून यायलाच तयार नाही बघा हलायला. काय करायचं भाऊ बहिणी. तर आज आहे ना तुमच्या दाजीला आणि योगीच्या नवऱ्याला दोघांना आहे ना लावलंय आणायला तिला. ती बी नाही होय नाही होय नाही होय चाललंय या. पण बघू आता काय होतंय ती. होय
तिच्या काय मनाचं सांगावं, तिच्या काय मनाचं सांगावं, येते का नाही.
हा म्हणील बाया हे असलाच पाऊस तसलाच पाऊस, पावसाच्या नादात काय सांगावं.
पावसाच्या नादात, पावसाच्याच नादात नाही तर काय.
हा हा पाऊसच आहे ना. आलं तर आपणच वाटणी जर भिजतच जर गेलोच तर कुठं काय करत बसायचं, म्हणजे असं आहे.
तर आता तुम्हाला सांगते हो का, आणि त्याच्यात असं होतं भाऊ बहिणींनो, जरा माहेरावनी फोन आलं ना की जास्त टेन्शन वाढतं.
पण आता ऊन पडले.
म्हणजे थोडंसं माणूस कुठंतरी मन इरगळून घालवलेलं असतं. एकतर व्हिडिओ बी मागच्या एक दोन महिन्यात व्हिडिओ व्हिडिओ काढून आपलं म्हणजे का दुर्लक्ष झालं
तांबे बघू पाण्याचं तू
काय
व्हिडिओवरून ह्याच्यावरून.
तांब्याचं पाण्याचं
कुठं आहे पाणी?
तर व्हिडिओ व्हिडिओ आताशी कुठं मन लावून काढायला लागलं तर आता टेन्शन द्यायला चालू झालं.
माझं मी वरून पिले, माझं मी कवा नाही तोंड लावत.
मग त्याच्यामुळं हो का काय करावं कसं करावं, मग आता बोलावली तिला ग इथं, पण बघू आता अजून दोघ जण इथं तालुक्यात हिंडते ती वाटतं, जातेली आणायला दोघं.
हा अजून मला ते गोळ्या हे खायचे.
मग आता असंय काय करायचं. जेवण केलं आज एकादशी आहे वाटतं, पण उपास काय मी धरत नाही. एकादशी ही म्हणजे मोठीची एकादशी करत असते, आषाढी एकादशी, परतच्या नाही एकादशी धरत उपास.
आता या आमुष्यापासून झाली ना श्रावण महिना लागला.
हा कवाय आमुष
आमुष्या येते शनिवारी, शनिवारी येते. मग आता सोमवार आपला हे येईल, ही सोमवार धरायचा महा महादेवाचा सोमवार.
सोमवार. हा श्रावण चालू झालं ना आता, श्रावण
हा शनिवार संपला का सोमवार.
महिनाभर आता उपास, म्हणजे महिनाभर नाही धरत बरं का मी, सोमवारचाच धरते फक्त.
हा
पण झाली उपास तापास चालू. मग
महिन्यालाच आपलं
तोंड भर पडलं का काय योग्य, मग खिचडी तशीच असते त्यांची,
खिचडी
तिखट होती का?
तिखट आहे तिखट
त्यांची खिचडी तशीच असते तोंड भर पळूस तर.
लय तिखट होती भावा बहिणीनं खिचडी. आता मला आहे का नाही जीवलेले आळस आला असं वाटतं झोपावं, झोपणार आहे थोडं मी.
<laughs> आता तुम्ही आता हे करा.
सकाळपासून तुम्हाला सांगते, म्हणजे रात्रीच फोन आला होता आपल्याला. नाही नाही त्यांनी नव्हता फोन केला, व्हिडिओ व्हिडिओ टाकला होता, व्हिडिओ टाकला होता.
आम्हालाच गरज होती, आम्ही केलं.
आणि व्हिडिओ टाकल्यानंतर तुम्हाला सांगते, जे शेजारचं पोरग आहे ना, शेजारचं पोरग त्याच्या तिच्या बरं दवाखान्यात गेलो होतं, म्हणजे आव्या बरं दवाखान्यात गेलो होतं आईला घेऊन. मग त्या पोराचा आता साखर वाढणं बीपी वाढणं काय एवढं चांगलं नाही भावा बहिणींना. तर तुम्हाला सांगते, त्या पोराचा मला फोन आला आणि फोन म्हणला म्हणला की अगं योगिता म्हणला तुझ्या आईला दवाखान्यात घेऊन गेलो होतो, रक्त ही चेक केलं ना, असं असं डॉक्टरनं सांगितलंय. म्हणलं काय सांगितलंय बाबा, की बीपी आणि साखर जास्त वाढलेली आहे, त्यामुळं सलाईन काय लावता येत नाही.
असं तुम्हाला सांगते, त्यानं सांगितलं. माझा कुठल्या कसल्या जरी लेख माहिती, आता आम्ही बोलतो, आमचं तोंड दिसतंय की आम्ही बोलतोय ती, पण आम्ही का बोलतोय ह्याच्या मागचं काहीच कुणाला कारण माहिती नसते ती. भावा बहिणींनो, कसं आहे माहितीये का, माणसाने पडतीस ना ऐकावं, आपल्या जीवाचं बघावं, पण ती माझ्या आईला काय समजतच नाही.
पुस्तक पाणी.
तिला मी म्हणलं होतं माझ्यावर चल म्हणलं तिथं दवाखान्यात, तेव्हा चांगली होती म्हणजे एकटी प्रवासी करू शकत होती. तिला म्हणलं ये बाय बारामतीपर्यंत जाऊ म्हणलं आपण दोघी एसटीना, पण तिनं घर सोडलं नाही, तिनं घर सोडलं नाही. आणि तुम्हाला सांगते आता आहे का ना, जास्त आजारी पडली आजारी पडली आणि जास्त आजारी पडायच्या आधी बी मी म्हणत होती की आव्या बी तिला, आव्याची बी काही चुकी नाही बरं का भावा बहिणी, त्यात आव्याची सुद्धा काही चुकी नाही. आव्या सुद्धा तिला प्रत्येक व्हिडिओ मध्ये त्याचं पण आलेलं आहे. तर ती मला फोन करून सांगायचा की अक्का ह्या बायला मी दवाखान्यात चल म्हणतो तरी काय बाय दवाखान्यात यायला तयार नाही. तर मी म्हणलं की आता येत नाही म्हणलं का हिला बांधून आणायचं का. आणि आता सुद्धा तुम्हाला सांगते सकाळपासून नाही होय, रात्रीपासून नाही होय, नाही होय, नाही होय करून तिचं म्हणणं आहे नाही यायचं,
आणि आता बी आता बी जरा खेळ लावला या.
तिचं म्हणणं आहे नाही यायचं.
अरे मला जाऊ दे, गोळ्या हे खायचे गोळ्या ती.
लय बारा भानगडे बहात्तर पुढे सांगतीये तुम्हाला सांगते, गाडीला आरसच नाही तर आणि तुला गाडी चालवा येईल का, आणि मी बसूच कशी, माझा अंगच लाटलाट कापता येईल म्हणून दोन माणसं इथनं लावल्या ती, आणि तिकडे येणार दोन म्हणजे अशी चार माणसं येणार आहे ती, एक माणूस मागं धरायला आणि एक माणूस गाडी चालवायला, अशी सगळी सोय करून लावली.
हा जा खावा.
मग आता अजून ह्यांच्यासाठी करायचं काय, आणि एवढं करून मी वाईट कोण तर लिकी, आणि मी तर वाईट आहे, मी सगळ्यासाठी करते, पण तुम्हाला सांगते मी तर वाईट आहे. तसे बी आता कमेंट रावीत नाश्त्या ह्याच्यावर कमेंट गेलेलीच आहे की आता योगिता येईल आणि म्हणेल की काय पर्याय नव्हता, मला यावंच लागलं. बरोबर आहे का नाही, म्हणलं का नाही तुम्हीच? पण आता मला सकाळी तुझ्यापाशी काय म्हणले काय,
माझ्यापासून.
हा मी नाही येत योगीला लावून दे म्हणले का नाही, हे खरं आहे का खोटं आहे?
हा
म्हणजे त्यांची आशा काय असती यायचं नाही, पण आपण तिथं जाऊन त्यांना करायचं. आणि तुम्हाला सांगते अजून शेवटी आहे ना त्यांची बोलणी खायची, त्यांच्यावर तंडत बसायचं आणि अजून आहे ना भांडून तोंडून आपल्या आपण घरी डोक्याला टेन्शन घेऊन यायचं. त्यामुळे म्हणलं मी येणार नाही, मी येणारच नाही म्हणलं, इथून मागं जाऊ द्या म्हणलं, येत होती करत होती, पण आता मी येणार नाही म्हणलं, मी हलणार नाही. जर तुला जगायचं असेल अजून चार दिवस जास्त तर तू म्हणलं ये. आणि असं बी नाही की तिला एकटीला धक्का घेतलेला लावली भाऊ बहिणीने यायला. आता ही काय लांबचा प्र लय लांबचा प्रवास आहे, जवळचा प्रवास नाही, दोघीच्या नवऱ्याला लावलेला आहे. गेली ती पण बिचारी न काय एक शब्द बोलता. मग आता अजून ह्यांच्यासाठी काय केलं पाहिजे ना, अजून एवढं करून बी वाईट आपल्याला ठरवलं म्हणजे प्रत्येक
त्यांचं कसं आहे माहितीये का भाऊ बहिणीनं, आता तुम्ही म्हणसाल तुझी जन्म दिलेली आहे आणि तुझी जन्म दिलेली आहे हाय आणि तू प्रत्येक वेळेस अशीच बोलती, पण मला माहित आहे ना कुणाच्या खतखुडी कशा आहेत कुणाच्या.
प्रत्येक शब्दातून आहे ना, हा नाही प्रत्येक शब्दातून असं वाईट ठरवण्याचा प्रयत्न करते.
तिला असं वाटतं की ह्यांनी माझ्या बरं माझ्या लेकांचं पण निवारण लावलं पाहिजे.
म्हणजे तिचं लेक बी सांभाळलं पाहिजे, त्यांना बी सांभाळलं. बर तसं तिने करून तरी द्यायचं ना लग्न आमचं चांगल्या, म्हणजे नवरं चांगलं मोठ्या पगारेवालं, ही मग सगळं अख्खं कुटुंब म्हणलं तरी सांभाळायची तयारी झाली असती. पण दिलं बी आम्हाला अशा ठिकाणी काय म्हणतात का नाही त्यातली गंमत. आणि जर दोघी बहिणी कावा सुखा समाधानाने जर एकात काय हसून खेळून राहायला लागलो की हो काय असलं आहे डोक्याला वाढलेलं आमच्या.
हा मग त्या आमच्या दोघीचीच रक्त तोड भांडणं होते ती.
हा मग प्रत्येक वेळेस जवा बी भांडण झालंय ना, खास त्यांच्या योगी हिथं आली दोन तीन दिवस झालं माह्या हिथं राहिली ना की लगेच माहेरावनं फोन चालू होणार, हसून खेळून काय व्हिडिओ दिसलं की की हिज होतय ती होतय आमक होतय की हिज आणि माझं भांडण. मी काय म्हणत असती मग तुला फोन येतात ना, तू तुझ्या पद्धतीनं तुझं त्यांच्याकडं आणि मला जगू द्या माझं हो का ही असं मी कोपरापर्यंत कोपरापासूनच जोडलेलं आहे तर त्यांना पहिल्यापासून मला जगू द्या. आणि मग एकतर
नाही मी सुद्धा का आता तू पहिल्यापासून जोडलं होतं इथून मागं मी केलं बरं का भाऊ बहिणीनं. मी आता बी करायला नाही म्हणत नाही, ही बी म्हणत नाही, मी बी म्हणत नाही, पण आता त्यांच्या तिथं जायचं नाही. ज्याला जगायचं ज्याला काय होईल त्यांनी यायचं.
आव आता काय बोलायचंय, काय म्हणतात का नाही, एवढं करून बी खाली उतार आहे सगळं आपण हो का.
आमच्या परिस्थिती अनुसार नक्की करायचा प्रयत्न करणार.
आप माझं तर कसं आहे, मी माझं कसं आहे भाऊ बहिणीनं, मी तर केलेलं कुणाला मला एकतर करायचं म्हणलं तर मनापासून करते, मला आहे ना सांगायचं बी नाही कुणाला मी करते का नाही करते.
मी सुद्धा का आता लक्ष काढले भाऊ बहिणी, मी पण लक्ष देत नाही अजिबात नाही करायचं.
सत्य परमेश्वर बघतोय करतय का नाही त्याला माहितीये. आणि मनापासून जर आपण एखाद्या माणसाला कुठल्या बी गोष्टीला धडपडत असलो ती माणूसच जर आपल्याला सारखं झटकून असं टाकत असेल तर काय उपयोग आहे कुणासाठी. त्यापेक्षा का आपलं आपण धरलंय राम राम, कुणाचं एकाच बघायचंय होय. रोज नवऱ्यांना निम रक्त आटव, नवऱ्याला इथं रक्त आटवावं लागतंय निम. नवऱ्याला जरी बोलाय गेलं तरी काय भाऊ बहीण म्हणतात किती घोर अपमान करते नवऱ्याचा, घोर आमचाच घोर अपमान कुणी कराना झालंय.
कसं असतं ज्या त्या घरचं ज्या त्याला माहिती असतं, काय सांगून उपयोग आहे. आणि आता हे तो तोंड मी सांगल्याशिवाय राहत नाही, कारण की रोज ते सोशल मीडियावर व्हिडिओ व्हायचं आणि सुखदुःख सांगायचं, पुन्हा बोलता बोलता सांगतंय की माणूस सुखदुःख.
सोशल मीडिया म्हणजे एक फॅमिली वाणी झालंय. मग आता आपल्या मनातलं जरी नवरा बायकोचं कुठं तुम्ही झालं भांडण झालं तरी आपण शेजारी बसाय गेलो तरी तिथं उगाळतो या तोंडातलं.
हा
आता ते चालूच असतं, कारण की मन मनात राहत नाही, मन मना सारखं टेन्शन देतं, मग त्रास देत राहतं ती मन, जोपर्यंत ती बाहेर पडत नाही तोपर्यंत. अशा माणसाच्या गती येते. मग आता तुम्ही सांगा काय करायचं.
आणि माझी तर अक्कलच बंद होती त्यांच्या पुढे. आणि त्यांचा फोन आलं की नाही की माझं डोक्याला आहे ना इतकं डिप्रेशन वाढतं.
प्रॉब्लेम असा की ते सॉल्व्ह होत नाही. एक सॉल्व्ह करतो परत दुसरा उद्भवतो, दुसरा उद्भवतो परत तिसरा उद्भवतो. करायचं तर कुठलं सॉल्व्ह? आणि नुसतं बारक्या बछड्यासारखे बारक्या पोरासारखे त्यांची प्रॉब्लेम आहे. ते काय बाय डोका शहाण्या माणसाला येडलं.
तिला दवाखान्याचं भ्या वाटतं, तिला रस्त्याने या जायला भ्या वाटतं, कुठं कुठं भ्या वाटतं सांग.
आता भाऊ बहिणीनं मला सांग, आता दवाखान्यात जर चेक करायचं, जर डॉक्टरने जर चेक करायला घेतलं तर ते पेशंट जे असतं ना ते पेशंटच फक्त डॉक्टर असं, म्हणजे पेशंट आणि डॉक्टर असं असतं, तिसऱ्या माणसाला येऊ देत नाही तर डॉक्टर. मग तिचं काय म्हणणं असतं की मी तिच्यापाशी पाहिजे आत. आणि ती आता तिच्या छातीची पट्टी ही काढली ना, तुम्हाला सांगते छातीची पट्टी काढली त्यावेळेस पण डॉक्टरला सांगितलं तर ह्यांना मोठ्या डॉक्टर मोठ्या डॉक्टर न्या, ह्यांचं एकदमच ठोकं छातीचं वाढत्यात. बरं आता सगळ्याच गोष्टीचं आपण टेन्शन घ्यायचं का? त्यांनी बी काहीतरी गोष्टीचं टेन्शन घेतलं पाहिजे का ना? भले मी म्हणते तिला बी तिच्या जीवाचं काहीतरी टेन्शन आलं पाहिजे की बाबा आपल्या जर काही कमी जास्त झालं तर आता एक आता तुम्हाला सांगते एकाची बायको राहत नाही तर तुम्हाला माहितीच आहे, आपल्याशिवाय बाबा ह्या बी पोराला कुणी नाही, पुरी त्यांच्या परपंचामध्ये आहे त्या.
आणि लेकांचं तर इतकं टेन्शन येतं, तिला किती बी झटकून टाकू द्या, किती बी कुत्र्यावानी तिची पच्चड करू द्या त्या लेकांनी, तरी लेकांचं तिला इतकं टेन्शन येतं. आणि जी तिच्यासाठी टेन्शन घेतं ना तिचं त्यांना ती त्यांचं टेन्शन तिला कधीच येत नाही. आणि मग ही जग दुनियाच अशी आहे, ज्याच्यासाठी आपण करतो ना ती आपल्याला कधीच असं जवळ धरत नाही.
मग ती छातीची पट्टी सुद्धा तुम्हाला सांगते मला तिनं जवळ घेतलं. डॉक्टर डॉक्टरला मी म्हणलं की उद्या म्हणलं तिला भीती वाटते म्हणलं, मग मी आत घेतली गेली तेव्हा तुम्हाला सांगते ती छातीची पट्टी तिची काढली. आणि आता मी काय म्हणत होते सकाळी की योगीला लावून दे, मी इथं दवाखान्यात जाते म्हणलं, मी येत नाही म्हणलं, मी येणार नाही म्हणलं, तुला तिच्या नवऱ्याला आणि माझ्या नवऱ्याला तू म्हणलं तू इथं ये म्हणलं, मग बघू इथनं पुढं काय असेल ते म्हणलं. मग किती साखर वाढली आणि किती किती बीपी वाढली नाही आपल्याला आता रिपोर्ट अजून रक्त चेक केल्यानंतर न कळत, कारण की चढ उतार होत राहतं साखरचं आणि बीपीचं पण. नेमकी त्याला गोळी चालू करावी लागते का काय होतंय काय नाही. त्या बीपीचा गुळाचा नाही नाही म्हणा तर दोन वर्ष कंप्लीट चालू आहे. किती दोन वर्ष. ज्या टायमाला रक्ताच्या गुळण्या होत होत्या ना त्या टायमाला मी माझ्या इथं चेक केलं होतं बीपी, त्यावेळेस मी सांगितलं होतं तिला, म्हणजे त्यावेळेस नॉर्मलच होतं, एवढं काय नव्हतं बरं का. परत ही टेन्शन टेन्शन भरपूर आता आमच्या फॅमिलीमध्ये तुम्हाला माहितीच आहे, त्याचा काही विषयच नाही. तर तुम्हाला सांगते तिचं टेन्शन टेन्शन घेऊन तिला आता इतकं बीपीचा तिला त्रास व्हायला लागलाय का नाही. मग आता साधारणपणे तुम्हाला सांगते चार पैसे येतातच प्रत्येक माणसाकडे, आपल्या जीवाचं आपण बी थोडंफार बघितलं पाहिजे, त्याचं निदान तरी केलं पाहिजे ना, मग ते पुढचं इलाज येतेलच की करायला बघूच. पण ते काहीच हातपायच कुठं हलवायचं नाही तर म्हणलं आता पाण्यात हिरीत पडलं जर हातपाय नाही हलवलं तर ते खाली तळाला जाणार आहे की का वर येणार आहे, वर येईल फुगून शेवटच्या शनीला.
आपलं तर डोकंच त्यांच्या पुढं आहे.
आता काय ना का मी पण आता मी कसं आहे माहिती आहे का, मी आली होती पुरीच्या बर्थडे साठी, तुम्हाला माहिती आहे शिवण्याच्या बर्थडे साठी आली होती मी. आता शिवण्याचा बर्थडे झाल्यावर मी जाणार होती, पण विषय असा झाला की लागू त्या पियाचा सुद्धा बर्थडे सात तारखेला आलेला आहे. तर आम्ही दोघांनी काय विचार केला नवरा बायकोनी की बाबा म्हणलं पियाचा बर्थडे झाला की म्हणलं बर्थडे झाला की दुसऱ्या दिवशी जाऊ जाऊ म्हणलं, कारण की मी बी कामावरनं माझ्या सुट्ट्या काढलेल्या आहेत त्या. आता ह्यांना बी कामालाच म्हणजे तुमचं दाजी भलं मी म्हणते आठवड्यात दोन दिवस का व्हायना, पण त्यांना बी कामाला जावं लागतं. आता माझ्या नवऱ्याचं कसं आहे माहिती आहे का, जवळ तिथं आहे ना त्याच्या घरी तर ती कामाची काळजी करत नाही, टेन्शन घेत नाही. पण पाहुण्या रावळ्याच्यात गेला का ना मग त्याला लय टेन्शन येतं कामाचं, मग त्याला काम असं पुढे दिसतं की लय कामाचा गडी असल्यामुळे ती दाखवतो. मग कसं म्हणलं की चला आपलं पियाचं बर्थडे झाला की म्हणलं जायचं आपलं दुसऱ्या दिवशी. पण आता तिकडनं फोन आला तर आईचं, तर म्हणलं ती काय तिचं काय म्हणलं होतं की मी तिथं जावं, पण मी काय तिथं जाणार नाही. तिला म्हणलं तू इथं ये, जरी चार पाच दिवसात म्हणलं बघू रक्त ही चक्कर, मी तर पियाचा बर्थडे झाल्यावर जाणारच आहे. मग तिथून पुढे तिला इथं राहायचं असेल जर बरं वाटलं तर राहील पूनम ताईकडे, मग तिच्या तिच्या पद्धतीने तिला घरी घालवीन, इष्टीला बसून देईन, मी माझ्या पद्धतीनं जाईन. पण आता इतकी जी लईच लट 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 जी कापते ना ती लट लट कापण्याचं काहीतरी केलं पाहिजे. आता हिथनं जाऊन तिथं तिला दवाखाना करायचं का? मी तर नाही जाणार आता. भला आता मला आहे का नाही कुणी दोन शिव्या दिल्या तरी चालते, मी पण आता पकड डोक्यात घेतलेला आहे, जायचं नाही. आणि विषय कसा आहे माहितीये का, तिथं सुख आणि शांतता अजिबात नाही,
भांडणं लागतील बाया, दुसरं काय नाही होणार.
सुख आणि शांतता अजिबात नाही. ना आपणच तुम्हाला सांगते, आपण त्याच्यासाठी करायचं ना, आपण ही अशीच आहे, ही तशीच आहे, आणि लय ही असं झालं आणि तिला तसं झालं. मी कितीला तुटली आणि कितीला बुडली नाही माझ्या जीवाला माहिती आहे. त्यामुळे मी आहे ना आता कानाला खडा लावलाय, कसा कानाला आणि राम राम घातलाय, काय ना काय सुद्धा नका. ह्यात फक्त आपली ना आपलीच बुडवणूक आहे ना, आपली ना आपली तोट आहे. कुणी परत ज्यासाठी करतो ना ती सुद्धा नाव ठेवते ती, असा विषय झालेला आहे. त्यामुळे मला आता कुणाचं करायचं नाही. हा राहिली विषय तिने जन्म दिलेला आहे त्यासाठी आता आपलं हाय कुठतरी मी म्हणती कर्तव्य, तर ते कर्तव्य पार पाडायचा आपण प्रयत्न करतोय, पण तिथं जाऊन नाही. आणि असं बी नाही की तिला झटक हात तिला एकटीला तिथं बोलावलेली आहे, तिला त्या आव्याची बी तिला काळजी आहे ना, तर त्या आव्याला सुद्धा म्हणलं की बाबा तू तुझ्या गाडीवर ये, ही दोघं तिला घेऊन बसतेली आणि येतेली. आणि लय जर तिला त्रास व्हायला लागला तर आता ही तर काय दोघं इडी आहेत का, थांबत उठत आणणारच की. आता मग म्हणजे यायच्या आधी सुद्धा असं अंग गळती गाळती तिथं, लय लांब हाय लय लांब हाय. आता मग आता लय लांब हाय, तिचीच पोरगी तिचीच लेक तिला लय लांब बघून दिलेली आहे, मग तिने विचार करायचा होता पुढला.
तिने नाही दिले.
हा मग कोणी गावातल्या माणसात दिले का?
ती कुठं म्हणते तेव्हा मी दिले तेव्हा, म्या कुठं केलं म्हणते तेव्हा.
मग विचार करायचा होता ना, आपण लग्न बघितलं तरी लग्नाला तरी आलतं तुझं लग्न, तुझं लग्न इथंच होतं की.
नाही, तिनं नाही दिले. इथंच होत ती आलती आपली जगाच्या लाजत वाजत लग्नावर अक्षरताला, पण तिने नाही दिली.
तेव्हाच विचार करायचा होता की बाबा आपल्याला येणं जाणं होईल का, आपला नवरा आधी जातोय का आपण आधी जातोय, दोघांपैकी एकाला कुणाला लेक मातीकडे यायचं म्हणल्यानंतर कसं यायचं कसं नाही यायचं, हे आधीच विचार करायचा होता ना. आता लांब दिसतंय, आता नव्हतं का लांब दिसत?
पण आता का व्हिडिओच्या व्हिडिओ मध्ये बोलते बरं का, पण ती आल्यावर आपण एक शब्द बोलणार नाही काहीच. परत म्हणाय नको की बोलावलं ना मला अजून ऐकावं लागलं. एक शब्द मी तर काहीच बोलणार नाही, फक्त एवढं की तुम्हाला सांगते काय असेल ना ते बघायचं, तिला दवाखान्यात न्यायचं, काय डॉक्टर सांगते ते आपल्या स्वतःच्या कानाने ऐकायचं, रिपोर्ट बी बघायचा.
अगं पण ती आहे ना, ज्या वेळेस इथं येईल ना त्यावेळेस ती दुखण्याचं नाही काय तुला सांगणार.
मग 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 असं म्हणायचं मी त्यापाशी बसणारच नाही, बसणारच नाही
तिचं टेन्शन तर तू म्हणते आपण तर तिला बोलणारच नाही, आपण तर तिला बोलणारच नाही. पण ज्या वेळेस ती बोलाय चालू करल ना, तिच्या कहाण्या सांगाय चालू करल ना, त्यावेळेस तू तिला लय बोलणार आणि मी पण ऐकणार, मी एक शांत.
मी नाही, मी त्यापाशी बसणारच नाही, मग
हा, आणि मग नाही बसल्यावर ती उगाच आईला एकटी टाकल्यावर वाटणार.
नाही वाटणार.
पण मी अका भाऊ बहिणीनो, मी किती बी बडबडे असू द्या, मी किती बी बोलू द्या, मी काही करू द्या, पण मी
जे तिला गप्पा ऐकायचं तिचा गुरु दुसरं काय नाही बघा, लेकांचं आणि सुनांचं. आता कवर ऐकायचं आणि त्यांना काय आपण बोलायचं सांगा बरं तुम्हीच. आणि काय ऐकायचं आणि काय त्यांचं तिला हे करायचं.
लोक असा करतो, सून तशी करती, धाकटा असा करतो, काय डोळ.
आणि बारक्याला येडच लावलंय, आणि बारक्याच्या बारक्याच्या टेन्शन मी अशी झाली, आणि बारक्याच्या टेन्शन पार मी वाळा वाटायला लागले.
हा,
अगं वाळा वाटायला लागली नेमकं टेन्शन तर हायच तुला, पण ह्याच्या मागं ही तुला जे आजार जे निघलं साखरेचा बीपीचा, हे आजार काय सोपं आहे का?
ह्याच्या आधी नवऱ्याचं टेन्शन होतं म्हणते, आता लेकांचं आलं.
लेकींचं नाही कधी म्हणली टेन्शन कधी तुम्हाला आठवतं का व्हिडिओ मधून कुठल्या?
लेकीला ज्या माणसाला जीव लावतो ना त्याच माणसाचं टेन्शन येतं. तिने लेकीला कवा जीवच नाही लावला तर टेन्शन कशाला येईल? एवढा आमच्या नवऱ्याची आणि ह्याची तुटूस फुटूस तर भांडणं होत्या, ती मारत्यात गुराढोरावानी आम्हाला, महागा अख्ख्या रस्त्याने हिंडत होती लाईव्ह घेऊन, तवा तिला टेन्शन आलेलं कवा बघितलं का? तवा तिचा बीपी वाढला का? औषध पिली होती मी त्यावेळेस सुद्धा तिला टेन्शन नाही आलं, बीपी नाही वाढला. पण लेकांचं उलीस एवढं एवढं काय कांग बेंग ऐकाय आलं की पार बाय दवाखान्यापर्यंत जायची तयारी होती. बघा मग त्याच्यामुळंच हो का कसं असतं, चहा भाजला म्हणजे ताक माणूस फुकून पित की करडक माया करायला लावायची कारण पण त्यांचीच आहे, तीच लावली, त्यांनीच लावली करडक माया करायला. का ग बाय अशी तर शिकली तुझ्यापाशी.
मग काय तर.
चला मग भाऊ बहिणींनो, ह्याच्यावर तुम्ही मला नावं ठेवली तरी मी तुमची नावं ठेवून घेणार. बाय बाय सगळ्यांना.